या व्हिडिओ ऑडिओ क्लिप कधीची आहेत, काय आहे, सविस्तर सांगा.
काय आहे पण ते ऑडिओ नाही नाही ऑडिओ काय आहे ते सांगा. काय त्यातलं हो. विषय काय?
म्हणजे मा- मी हा ऑडिओ तुम्हाला ह्याच्यासाठी ऐकवला की त्या ज्या वारंवार म्हणत असतात की आम्ही कोणाच्या मध्ये बोलत नाही, आम्ही अगदी काहीतरी चांगलं काम करतो आहोत, पण हा माझा अनुभव आहे की ही माझ्या घरामध्ये जे पाच वर्षापूर्वी झालं होतं त्या माझ्या सूनेला शिकवण्याचा हा प्रयत्न करते की Vidya Chavan तुला छळते, तुझ्याशी वाईट वागते आणि हे सगळे व्हिडिओ कसे टॅग करायचे आणि ही जबाबदारी हिला देवेंद्रजींनी दिली होती असं ती म्हणते त्याच्यामध्ये. आणि ती त्यांचं बोलणं देवेंद्रजींशी करून देते आणि देवेंद्रजींनी सांगितलं की मी चित्रा वाघला ही जबाबदारी दिली आहे, त्या सगळं हे करतील आणि त्या तुम्हाला मदत करतील. म्हणजे एखाद्याच्या घरामध्ये काही होत नसेल तर तिथे त्याला वेगळं वळण द्यायचं आणि पुन्हा इथे म्हणायचं की एक ॲडव्होकेट आम्हाला सांगतोय की पवार साहेब अशा अशा ह्याच्यामध्ये मॅटरमध्ये पडतात आणि इथे कोण पडतंय हे तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवलंय आता की हे लोक कशा प्रकारे त्रास देऊ शकतात. म्हणजे माझ्या घरातल्या लोकांचा राजकारणाशी काही संबंध नसताना अशा प्रकारे त्यांना की तुम्ही खोटं बोला, तुम्ही असं करा, त्याच्यानंतर पूर्ण वकिलांचं पॅनल देणं, तिला अडीच तीन लाखाची नोकरी देणं, तिला तिकडे घर मिळवून देणं पार्ल्यामध्ये आणि मला छळायचं. म्हणजे एका I P एसला मी सांगितलेलं आहे की सगळी माहिती काढ, मोर्चे काढा, पार्ला पोलीस स्टेशनला रोज मोर्चे निघतायत, Vidya Chavanला बदनाम करा, पाच सहा ओळी नको, म्हणजे व्हिडिओ कर, तो मोठा व्हिडिओ कर आणि हे सगळं दाखव की हे सगळं काय चाललेलं आहे. तुम्ही खोट्या प्रकरणामध्ये लोकांना त्रास द्यायच्यासाठी करताय. माझा हा अनुभव आहे आणि चित्रा वाघने अशा प्रकारे करावं, तिच्या आवाजात तुम्ही हे ऐकलेलं आहे, याचं उत्तर काय तिच्याकडे?
विद्याताई, या क्लिप कधीच्या आहेत त्या सविस्तर सांगा.
ह्या क्लिप झाल्या मी जेव्हा अधिवेशनामध्ये होते, जेव्हा हे मॅटर झालं आणि मला हे मिळाले पाच सहा महिन्यापूर्वी, तेव्हाच आहे.
पावसाळी अधिवेशनात ज्या महिलेसोबत बोलताय चित्राताई, त्यांचं नाव काय?
ती माझी सून गौरी,
पूर्ण नाव?
गौरी अभिषेक चव्हाण. पण त्या मला त्याची जास्ती माहिती हे करायची नाहीये, मला फक्त याच्यातनं एवढंच दाखवायचं आहे की चित्र
नाही म्हणजे पण तुमचं जे घरगुती प्रकरण आहे त्यामध्ये अशा पद्धतीनं अ, तुम्हाला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून आणि पक्षाला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून होतंय काही?
ते त्याच्यासाठी तेच तर झालंय. म्हणजे माझा काही दोष नसताना सभागृह तीन वेळा बंद पाडलं होतं तेव्हा सुद्धा भाजपच्या लोकांनी. मी सिद्धिविनायक म मंदिरामध्ये माझ्या नातीबरोबर गेलेले असताना त्या आमदार महाले म्हणून मला भेटल्या होत्या त्यांनी सुद्धा माझ्यावरती असे आरोप केले. तेव्हा मी मंदिरात त्यांना विचारलं, म्हटलं अहो ताई तुम्ही माझ्यावर आरोप करता अशा प्रकारे, ही बाबा म्हणजे माझी नात सोबत आहे, तिला तुम्ही विचारा पाहिजे. तर तर त्या एकदम गडबडल्या आणि त्या म्हणाल्या नाही हो, काय करावं, कधी पक्ष आम्हाला सांगतो ते आम्हाला करायला लागतं. म्हणजे चित्रा वाघ झाले, महाले झाल्या, मनीषाताईंचंही ज्याच्यामध्ये नाव आहे, अळवणींचं याच्यातलं पार्ल्यातल्या आमदाराचं नाव आहे, म्हणजे सगळ्यांना सांगितलं. तर मी देवेंद्रजींना भेटून सांगितलं की तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही माझ्यावर एन्क्वायरी करा, इन्कम टॅक्सच्या धाडी टाका, माझी ईडीची चौकशी करा, मला जेलमध्ये टाका, मी जायला तयार आहे. पण ज्या माझ्या फॅमिलीचा राजकारणाशी काहीही संबंध नाही अशा लोकांचा तुम्ही त्रास देताय, लहान मुलांना घरातल्या त्रास देताय. तोच अनु अनुभव अनिल देशमुखांचा पण आहे. त्यांच्या लहान नातीला ईडीच्या अधिकाऱ्यांनी चॉकलेट देऊन माहिती.